नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता की लेंडी धरणाचा अडतीस वर्षापासून रखडलेला विषय होता आणि या धरणाला पाहू शकता की दोन तीन वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये गती आलेली होती आणि आज अजून एकदा पुन्हा एकदा या ठिकाणी धरणग्रस्त नागरिकांचा व धरणावर काम करणाऱ्या लोकांमध्ये संघर्ष वाढलेला आहे. आज आपण पाहू शकता या ठिकाणी काम चालू असताना सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेत आणि कामाला त्यांचा विरोध असल्यामुळे पूर्ण काम बंद पाडायचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. एकीकडे पाहू शकता की काल सतरा फरवरी तहसील कार्यालय मुखेड या ठिकाणी पाच गावच्या पहिल्या टप्प्यातील लोकांना बोलून आमदार साहेब तुषार राठोड यांच्या नेतृत्वाखाली एक सभा घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये विशेष धनादेश पॅकेजचा चेक वाटप प्रत्येकी गावच्या पाच पाच व्यक्तींच्या नावाने देण्यात आला होता. परंतु त्या चेकाला सुद्धा लोकांचा विरोध आहे आणि संपूर्ण जेव्हापर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा काम बंद करण्याची या ठिकाणची भूमिका दिसून आली. आज आमच्यासोबत एक चिमुकला आहे आणि त्याची काय भूमिका आहे ते जाणून घेऊया. तुझं नाव काय बेटा?
माझं नाव राम व्यंकट थोटवे, हसनाळ पमू, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. आम्ही लेंडी धरणग्रस्त बुडी क्षेत्रामधले आम्ही मुलं, अविवाहित अठरा वर्षाचे मुलं. धरण पडलंय उशाला, कोरड पडली घशाला. आम्ही नुसतेच उपासन करालो. आम्हाला कोणी काय हे करणार गेले, आम्ही नुसते उपासन करालो. आमचं लग्न देखील व्हायला गेले, काहीच नाही. कोणी मुली बघा आले, काय करलाय मुलगा म्हणले की धरणात गाव गेले.
आजचा आजचा विषय असा आहे की आज ज्या पद्धतीने काम चालू होता ते काम बंद करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले.
त्या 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 नियमाने आम्ही इथं आलो. आता आमचं एकच म्हणायचं आहे की आमचं मावेजा आम्हाला देवा, आमचे पैसे आम्हाला देवा, मग धरणाचं काम करा. आम्ही का तुम्हाला धरणाचं काम करणार का म्हणा, करा, आमचे पैसे आम्हाला द्या, मग धरणाचं काम करा.
आपण या ठिकाणी पाहू शकता माझ्या पाठीमागे मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण बारा गावच्या लोकांचा जमावडा या ठिकाणी जमत आहे आणि सर्वांचा या ठिकाणी मोठा संघर्ष वाढेल अशी या ठिकाणची भूमिका दिसून येते. या ठिकाणी महिला असतील, लहान लेकरं, वयोवृद्ध सर्व एकजुटीनं ह्या धरणाच्या पाळूवर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि सर्वांचा एकच म्हणणं आहे की आमचे पॅकेज, आमचे मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत या कामाला आमचा विरोध राहील, हे काम होऊ देणार नाही अशी भूमिका दिसून आली. आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता मोठा संघर्ष या ठिकाणी चालू आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी संपूर्ण नागरिक उपस्थित झाले. जीव की मरो असं ते या ठिकाणी नारा देत संपूर्ण लोक लेंडी धरणाच्या या पाळूवर आलेले आहेत. या ठिकाणी एकही नेता यांचा पाठपुरावा करत नाही असं सुद्धा यांचा विरोध आहे आणि प्रशासकीय शासकीय कर्मचारी या ठिकाणी अजूनपर्यंत उपस्थित झाले नाहीत. फक्त गुत्तेदारांसोबत यांचा संघर्ष या ठिकाणी चालू असलेला आम्ही लाईव्ह चित्र N C N news टीव्हीच्या मार्फत आपल्याला दाखवत आहोत. कॅमेरामॅन उमासोबत मी Isaac Patel, N C N news T V Deglur.
ह्याच्यानंतर गुत्तेदार गा- गा- गाड्या आल्या तर आम्ही काच फोडायचे त्याचे. एक मिनिट ऐका, ह्याच्यानंतर जर गुत्तेदार गाड्या घेऊन आलो तर आम्ही काच फोडणार साहेब, कोणी बी हो, शंभर टक्के फोडणार. मारून टाका ना जेलमध्ये, शंभर टक्के फोडणार. आणि जर बळजबरी काम करत असतील, अहो यांनी जर कलेक्टरचे आदेश पाळत नसतील तर आम्ही काच फोडणार. थांबा, साहेब, सगळ्याचा आक्रोश आहे, शंभर टक्के आम्ही काच फोडणार साहेब. यांनी जर गाड्या बळजबरी आणल्या तर यांच्या गाडीचं एक काच आम्ही ठेवणार. आमची विनंती साहेब तुम्हाला, उगा तुम्हाला फोन करायला कलेक्टर साहेब समोर एक ठरलेले हे लेंडीवाले आराम करून इथून मशनी हलवा म्हणा, मशनी हलवा म्हणा अगोदर. सगळं मशनी घेऊन जावा म्हणा इथून, त्याला इथं ठेवू नका म्हणा मशनी. आता ह्याच्यानंतर जर गाडी आली तर आम्ही काच फोडणार म्हणजे फोडणार.
उकरून काढणार तर आम्ही पट्टी करून उकरून काढता, पण आमच्या गावात पाणी येऊ दे ना. हो, पहिला टप्पा आहे. हो, कालपासून केलं ते काम जारी करून नाही म्हणून साहेबांना सांगतात. कशाला सांगतात हे साहेबांना?
आमचा भेटा तेव्हा काम चालू हो.
हा? आमचं रक्कम जे आहे ते देवा, तर ते काम जारी करा.
आज इथं पोलीस आली, पोलीस आली, पोलीस आली तर कसं वाटतं?
हो, पोलीस आले तर काय, पोलीस आमच्या बरोबरीच आहेत की काय करतील साहेब? मारतील आम्हाला, मारू द्या साहेब.
आम्ही मरायला तयार आहोत.
आम्ही मरा तयार आहोत, बुडा बी तयार आहोत, मरा बी तयार आहोत. जे होईल ते होईल. हा, आमचं कोणी नाही आता, मागं नाही मोरी नाही.
आम्हाला समजा मा- समस्या पार पाडा तेव्हा काम चालू करा.
हा. पार पाडा, काम जारी करा. ते आम्हाला जाऊ दे ना, पोलिसांनी काम जारी करतो म्हणाले. कस काय पोलिसवाले काय करणार आहेत?
पोलीस काय करणार नाहीत, मारून टाकून देत.
काय करतील आम्हाला? मारू द्या, मारू द्या, तिथं मरायला बी तयार आहोत. आमचं रक्त गळू द्यायचं, गळायचं रक्त सांडत आम्हाला.
हा, मुरायला तयार आहोत.
बापू, हे धरण नवा मरण आहे, लेकरं बाळावानासानी सोडून देऊन इथं लाया खात बसल्या. उन्हा तानामध्ये येऊन बसल्या बापू. आता आमचं घरदार, शेत, जमीन सगळं आमचं पाण्याने चाललं बापू. आम्हाला पसारा आसारा घेऊन जाय देखील काय नाही. सकाळपासून करड्या लाया खात बसल्या बापू. या धरणवाल्याचं मरण.
ग्रामपंचायत म्हणजे जवळपास अकरा बारा जेवढी गावं येत आहेत आपल्याकडे, त्या ग्रामपंचायत.
ग्रामसभेचा ठराव पाहिजे.
बरं, एक मिनिट मी सांगा.
एक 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 ठराव पाहिजे त्याचा. शिवाय त्याच्यानंतर संबंधित संपूर्ण प्रकल्पग्रस्तांची मान्यता, म्हणजे एकंदरीतरित्या जेवढ्या काही पुनर्वसनामध्ये पुनर्वसनाची कामे असतात, जी काही चोवीस नागरी पंचवीस नागरी व्यवस्था आता सध्यापर्यंत मंजूर आहे, ती पंचवीस झालीत आता, त्या पंचवीस नागरी सुविधा पूर्ण झाल्याशिवाय त्या कामाला हात लावता येत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता की ग्रामसभेचा तो ग्रामसभे ग्रामसभेचा ग्रामपंचायतीचा नाही तर ग्रामसभेचा ठराव पाहिजे, ज्यामध्ये ग्रामसभेमध्ये सर्व नागरिक हा सदस्य असतो, त्यांच्या सर्व मान्यतेने हा ग्रामसभेचा ठराव पारित पाहिजे की आम्हाला सगळ्या सुविधा प्राप्त झालेल्या आहेत आणि आता तुम्ही व्यवस्थित तुमचा पूर्ण कार्यक्रम करू शकता. मग ह्या कोणताही कार्यक्रम न घेता यांनी आपला मुजोरपणा दाखवत डायरेक्ट त्यांनी त्या कामाला तिथं हातभार लावला. शिवाय त्या कामाला हात घालण्यापूर्वी संबंधित जिल्हाधिकारी असतील, उपविभागीय अधिकारी असतील किंवा मा उच्च न्यायालय यांचा आदेश त्यांच्याकडे असायला पाहिजे की त्या नागरिकांच्या सुविधा आता पूर्ण झालेल्या आहेत, तुम्ही त्या कार्य कामाला हात लावू शकता. मग अशा कोणत्याही कामाची पुन्हा तुम्हाला पूर्तता, मग यांनी हा मुजोरपणा का दाखवावा हा आमचा पहिला मोठा प्रश्न आहे. आम्ही यांना मोकळीकता दिली होती साहेब, ज्यावेळेस इथंच नव्वद दिवसाच्या वर आम्ही आमरण उपोषण केलं होतं, म्हणजे सगळं उपोषण होता, प्रत्येक गोष्ट आहे माहिती सर, परंतु थोडं आणखी माहिती तो तुम्हाला सांगतोय की नेमकी आज ही अवस्था का आली.
सरांना माहीतच आहे, सर आलेलेच आहेत. हा.
मला मुद्दा सांगायचा होता की आज अवस्था ही आली की तेवढ्या दिवसानंतर केवळ आजही तो पत्र आमच्याकडे आहे की त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की फक्त आम्ही झाडे काढू, इतर तो कोणतंही काम करणार नाही. तरी पण तरी पण या आमच्या नागरिकांनी सोसून, ठीक आहे काय हरकत नाही कोणाचं, तर आता आम्ही तर सगळं सोसून सोचलेच, आता सगळं शेत गेला, घर गेला, सगळं गेलं, पण कुठं कुठं कोणातरी फायदा होईल जशा पद्धतीने प्रशासन म्हणतो त्या पद्धतीने ऐकलं आणि त्यांना इतरत्र तो कामाला सुद्धा मुभा दिली. तुटपुंजी व्यवस्था तीन लाख सत्तर हजार एकोणसत्तर हजार रुपये देऊन त्यांनी आजही एकही असा गाव नाही, सांगू द्या कोणत्याही गावाला की आम्हाला सगळ्या गावचे सगळे पैसे आम्हाला मिळाले म्हणून. मग ही तुम्ही एकीकडे एकीकडे म्हणताय की आम्ही तुमचे तीन सत्तरचा प्रश्न मिटवलो, अजून कुठे मिटला? दुसरा महत्वाचा प्रश्न होता की त्यातल्या सुविधा एकही सुविधा नाही. ते म्हणतात की मार्च पर्यंत आम्ही संपूर्ण, सर आता मार्चला जवळपास फक्त दहा ते बारा दिवस उरले, वीस टक्के पूर्ण काम नाही, इकडे नव्वद टक्के काम पूर्ण आहे. मग आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथेपर्यंत धरणे झालीत आजपर्यंत ती लढतच राहिली, लढत लढत मरून गेली, परंतु त्यांना न्याय मिळाला नाही. आम्हाला त्याच भागात जायला पाहिजे का? आम्ही किती सोसायचं? आम्ही सगळंच सोसलोय.
काय गरज नाही, ते नाही ते माहिती. काय अडचण नाही. माझं बोलायला सगळ्याला ऐकू येतंय, येतंय का नाही? बरं का? आज तुम्ही आलात, आज कुठलंही काम चालू नाही बरं का, आज चालू नाही. हा ना, बस ना, बस. कोणी बोलू नका, मी काही ते लेंडी धरणाचा माणूस नाही बरं का, लेंडी धरणाचा काही नाहीये.
बोल द्या, बोल द्या साहेब, बोल द्या.
तुम्ही इथं आलात म्हणून मी आलो बरं का, मी येत बी नव्हतो, तुम्ही इथं आलात म्हणून मी ते- त्याचा उद्देश नाही.
ऐकून घेऊन बोला.
मला गावातल्या लोकांनी सांगितलं की सर असं असं धरणावर लोक जात आहेत आणि ते काम वर चालू आहे का? मी म्हणलो धरणाचं काम चालू नाही, अर्धा दिवसापासून बंद आहे.
ऐका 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 हो.
हा.
ऐकून घ्या पहिले, त्यांचं ऐकून नंतर आपला प्रश्न मांडा. ऐकून घ्या पहिले पहिले.
तुमच्या जेवढ्या समस्या आहेत बरं का, आता ज्यांनी सांगितले वकील साहेबांनी, तुम्ही जर माझ्यासोबत कोणी चला आला, एखादी पोलीस स्टेशन आला तर तुम्ही चला, तुम्हाला दाखवतो. ह्या समस्येसाठी गेल्या वर्षी प्रत्येकाच्या गावोगावी जाऊन मिटिंग घेतल्या मी. तुमच्या गावाला सुद्धा मी आलो, प्रत्येकाच्या गावाला आलो, प्रत्येकाच्या समस्या घेऊन त्याचा अहवाल तयार करून मी वरिष्ठापर्यंत पाठवलो की बाबा ह्या ह्या गावच्या अशा अशा अडचणी आहेत, कुठल्या गावचं पुनर्वसन झालं का नाही, प्रत्यक्ष स्पॉटला जाऊन आम्ही पाहिलं. बरोबर आहे. जरी समजा एवढ्या पुनर्वसन झालं नाही तर अचानकपणे फोर्स लावून कुठलंही काम करता येणार नाही, हे सुद्धा आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून दिलं. बरोबर आहे. गेल्या वर्षी आपण तुमच्यासोबत राहिलो, एक महिना तुमचं पूर्ण उपोषण चाललं, पर डेज मी होतो, बरोबर
नव्वद दिवस.
नव्वद नव्वद दिवस.
का? पर डेज मी तुमच्यासोबत होतो, कुठलाही दिवस असा गेला नाही तिथं माणूस असेल तर मी येऊन गेलो, प्रत्येक दिवशी फोटो काढून गेलो, प्रत्येक माणसासोबत राहिलो. बरं का. म्हणजे प्रशासनाकडून अशी, तुमच्याकडे पोलीस प्रशासनाकडून अशी भूमिका नाही. आता काही जणांच्या बोलण्यातून वाटलं की काहीतरी गुन्हे दाखल आहे, ही चुकीची पद्धत आहे. तुमचे तुमच्याच लेकरात तुमच्याच लेकरासारखे आम्ही आहोत, बरं का. चुकीच्या पद्धतीने वागणार नाही, पण शासनाला तुमच्या अडचणी आहेत ते सांगणं माझं काम आहे. बरोबर आहे. आता जे हे चालू आहे, आता सहानु सहानुग्रह अनुदानाचं जे चालू आहे सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचं, आपण त्या प्रशासनाला बोलून तात्काळ रिलीज केलं तर कामाला आपल्याला त्यांनाही मोकळीक होते, आम्हाला बी ताण राहणार नाही, तुम्हाला बी राहणार नाही. बरोबर आहे. त्याच्यासाठी सगळ्यांना मी बोलतो त्यांना की बाबा लवकरात लवकर
आणि जोपर्यंत ते होणार नाही तोपर्यंत आम्ही काम चालू होणार दे- देणारच नाही.
तेच बोला पूर्ण आधी ऐकून घ्या.
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, सगळं तुमचं ऐकलं, तुम्ही म्हणलं की दिल्याशिवाय होणार नाही म्हणूनच बोलालो मी. बरोबर आहे. तुमचं सगळ्याचं बोलणं झालं असं गृहीत धरून बोलतोय, बरं का. त्याच्यामुळं आम्ही पण विभागाला बोलतो, आमच्या वरिष्ठांना बोलून की बाबा तात्काळ जर अनुदान वाटप केलं तर कामाला कुठली अडचण जाणार नाही, सगळ्या गावकऱ्यांची सहमती असेल असं सांगून त्यांना तात्काळ अनुदान वाटप करण्यासंबंधानं आम्ही हे करू, त्यांच्यासोबत पत्रव्यवहार सुद्धा करू, बरं का. म्हणजे तुमची बेजारी नको आणि प्रशासनाची कुठलीही बेजारी नको. जरी तुम्ही दोनशे तीनशे लोक आला, दोनशे तीनशे पोलीस, हे काय सोपी गोष्ट आहे का? बरोबर आहे. त्या गोष्टी चांगल्या नाहीत, त्याच्यासाठी आम्ही पण प्रशासनाला बोलू, वरिष्ठासोबत सुद्धा बोलू आणि तात्काळ त्यांनी जर अनुदान देत असेल तर आपल्याला कामाला तुमचा विरोध राहणार नाही, तर मग सुखी राहतील सगळेजण.
बरोबर
बरोबर आहे.
सर सर एक गोष्ट आता तुम्ही ऐकलं ना, यांनी काम चालू केले नाही तुम्हाला म्हणले असतील.
आतापर्यंत तुम्ही तरी
आता काल बी केलं, सकाळी बी बंद केलं.
हा
बरोबर आहे सर, तुम्ही विचारा सर त्यांना.
ऐका ऐका हो, ऐका
सर तुम्ही त्यांना विचारा सर एक वेळेस.
एक एक जण बोला.
सर, माझं म्हणणं आहे काय साहेब,
काम चालू राहणार नाही त्यांना, काम बंदच आहे, बंद राहील ते.
खोटा पेपरला बाजूने करा, हे बंद करा म्हणा,
सर अनुदानाचा एक मुद्दा नाही सर आमचा पहिला अनुदानाचा एक मुद्दा नाही.
फोटो भरून काम चालू करणार
एकवीस वर्षाची पोर आहेत.
मधले समस्या सुटणार नाही
हा साहेब, हे जिम्मेदारी घ्या साहेब तुम्ही.
नाही यायचं
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता की सर्वात मोठी बातमी महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला आम्ही देत आहोत. आपण पाहू शकता लेंडी धरण हा खूप वर्षापासून रखडलेला आहे आणि ह्या लेंडी धरणासाठी खूप मोठ्या या ठिकाणी आंदोलन झालेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न झालेत की हे काम चालू होणे बंद राहावे आणि त्याच्यासाठी आपण पाहू शकते आज पुन्हा एकदा सर्व बारा गावच्या नागरिकांना संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी काही मोजके जे मावेजा होते ते वाढीव कुटुंबासाठी देण्यात आला होता आणि अनेक मावेजे या ठिकाणी रखडलेले आहेत, ते मावेजे न देता या ठिकाणी लेंडी धरणाच्या कामाला गती आलेली आहे आणि त्याच संदर्भामध्ये त्याच विषयामध्ये आज संपूर्ण काम बंद करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरिक बारा गावचे उपस्थित झालेत. आज आमच्यासोबत रावणगावचे माजी सरपंच मशरुद्दीन पटेल हे सातत्यानं खूप वर्षापासून प्रयत्न करत आहेत आणि आज ते संपूर्ण गावकऱ्यांच्या नागरिकांसोबत या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. साहेब, काय म्हणणार आहोत, काल आपली आमदार साहेबांच्या बैठकीमध्ये चर्चा झाली, त्याच्यानंतर या कामाला गती आलेली आहे, तर ह्याच्यामध्ये काय राजकारण आहे का समाजकारणाला विरोध करण्यात येतो?
हे राजकारण आहे आणि हे राजकारण कोणी शासकीय लोकांनी आणि कोणी पुढाकारांनी राजकारण करू नये. आणि हे जो काही आमचा
हे जे शासनाचे लोक, महाराष्ट्र शासनाचे लोक तिडके वगैरे यांनी आम्हाला विश्वासात घेतले नाही बुवा, आम्ही बावन्न मीटरच काम करतो म्हणून म्हणले. आणि राऊत साहेबांनी जे ठरवून दिले होते त्यांचे देखील न मानता त्यांची बदली झाली. त्या पिरियडमध्ये त्यांनी जबरदस्तीनं आमचं काम सुरू केले की बावन्न मीटरमध्ये नदीची रुंदी कमी कमी करून टाकले, तिकडून पाणी काढायचं इकडून पाणी काढायचं, धोका देऊन जे ते धोका दिले. आम्ही जे आहे ते ज्या क्षणी आमचं जेवढं नुकसान आहे ते नुकसान तर भरपाई करून द्यावं लागेल, पण आमचं सुसज्ज पूर्ण पुनर्वसनाचं काम पूर्ण करू शकत नाहीत. आमच्या जेवढ्या सुविधा आहेत, अठरा सुविधा पहिल्याच्या आहेत, अठरा बी सुविधा आमचे पूर्ण केलं तर आम्ही निघून जायला तयार आहे. आमचं सुसज्ज मावेजा देऊन आम्हाला शासनाला आम्ही कधीही शासन धरण रोखणार नाही. आम्ही
काल आमदार साहेबांची एक मोठी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये विशेष अनुग्रह अनुदानाचे चेक वाटपाच्या कार्यक्रमाला पार पडलेला आहे.
हा हा
आपलं त्याला काय म्हणणं आहे?
हे पहा, आम्हाला शासनाचे तर लोक देऊ धोका देऊ लागलेत, प्रशासन बी जे आहे ते आमचे आमदार चालू जे आमदार आहेत आमचे तुषार राठोडनं ह्यांनी चुकीची भाषा काल केलेत. जे एवढंच नाही, एका पुढे सांगितले नाही ते मी शेकडो लोकांच्या पुढे काय म्हणलेत, ह्या धरणाचं काम ह्या धरणाचं काम पोलीस डिपार्टमेंटला लावून काम चालू करा म्हणून म्हणलेत. पण असं काही होत नाही, हे माजुरडेपणा आहे, चुकीचं आहे, असं करू नये. आमचे सगळे लोक हे गोरगरीब जनता जी आहे ती आमची धरणात बुडणारी, हे बिचाऱ्यांचं जे आहे ते त्यांनी शोषण करू लागलेत. शोषण जरी करता आम्हाला करा म्हणत असतील, आम्ही यापुढे सोसणार नाही, त्यांचा जे पिछा केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आमचा मावेजा घ्यायचे कुणा, आम्ही इथून जाणार नाही.
आज आमच्यासोबत लेंडी धरणात जाणारे इडगाळ पमू या गावचे नागरिक उपस्थित आहेत आणि आज आपण पाहू शकता लेंडी धरणाचं काम बंद करण्यासाठी बारा गावचे नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले. आपण काय म्हणता, कशासाठी हा काम बंद झालेला आणि याच्यासाठी आपला का विरोध आहे?
आमचं लेंडी प्रकल्पातलं आमचं धरण चौऱ्याऐंशीला मंजूर झालं. गेल्या जवळपास चाळीस वर्षामध्ये धरण कंप्लीट झालं नाही. आम्ही शासनाकडे वेळोवेळी इथं लेंडीवर बारा गावचे लोक जवळपास एकोणनव्वद दिवस उपोषण केले आम्ही, साखळी उपोषण. त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिसला जिल्हाधिकारी राऊत साहेब,
नाही, उपोषण केल्यानंतर त्याचं एक यश म्हणून आपल्याला तीन एकोणसत्तर या ठिकाणी मागणं पूर्ण झालेली आहे.
नाही नाही ऐका ना, तीन एकोणसत्तर हे पुनर्वसनाचा भाग आहे. शासनाकडे जमीन उपलब्ध नाही म्हणून तीन एकोणसत्तर आम्हाला वाढीव कुटुंबाचा मावेजा तीन एकोणसत्तर दिले, ते पुनर्वसनाचा भाग आहे. त्याचा नियम, शासनाचा नियम काय, दोन हजार सहाच्या कायद्याप्रमाणे अगोदर पुनर्वसन मग धरण. पुनर्वसन कंप्लीट झालेत का बारा गावचे?
कुठले पलाटा दिला नाही, नळ नाही, काहीच नाही,
दोनच गावचे पुनर्वसन कंप्लीट. अजून ते बी आणखीन लाईटचं आमचं इडगाळचं पुनर्वसनात लाईट शिल्लक आहे तिथलं, त्याच्यानंतर स्मशानभूमीचं काम शिल्लक आहे
लाईट नाही, पाणी नाही, काहीच नाही.
आता कालची मीटिंग झाली त्याच्यामध्ये सानुग्रह अनुदान वाटपाला सुरुवात करण्याचा कार्यक्रम आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आलेला आहे.
आमचं. हम्म आम्ही आम्हाला अशी माहिती मिळाली की शासनाकडे फक्त दहा कोटी निधी उपलब्ध आहे. दहा कोटी आमच्या पॅकेजला एकशे पासष्ट कोटी पन्नास लाख रुपये लागले. दहा कोटीमध्ये कोणाकोणाला पैसे देणार आहे त्यांनी? आता शासनाचं निव्वळ दीड महिन्याचं काम शिल्लक राहिले. गळभरणी झाल्यावर एकदा जर पाणी कोंडल्यावर यांनी आम्हाला नंतर काही देतील का? जवळपास दोन वर्षापासून धरण बंद असताना यांनी दोन वर्षापासून त्रुटीचे फॉर्म अजून दुरुस्त करून वाटप करणं झालं नाही शासनानं. यांनी सानुग्रह अनुदान केव्हा वाटप करावं? आमची मागणी कलेक्टर साहेबाजवळ आमची बैठक झाली होती खासदार साहेबाच्या नेतृत्वाखाली नांदेडला. त्या बैठकीत असं ठरलं की बावन्न मीटर काम बंद करायचं आणि बाजूचं काम करायला आम्ही आमचे सुशिक्षित बेरोजगाराला दहा लक्ष रुपये द्यावे.
एकूण किती मागण्या येतात?
ही सुशिक्षित बेरोजगाराला दहा लक्ष आम्ही का मागलेल्या की महाराष्ट्रामध्ये मागे दोन धरणं झालीत. मागे दोन धरणाला आम्हाला माहिती असलेल्यापैकी दोन धरणाला जैतापूरला आणि गोसीखुर्दला दोन हजार बाराला सुशिक्षित बेरोजगाराला पाच लक्ष रुपये दिलेत. महाराष्ट्रातल्या धरणाला पाच लक्ष रुपये सुशिक्षित बेरोजगाराला दिलेत. आमचं म्हणणंच की बाबा आम्ही काही महाराष्ट्राच्या बाहेरचे नाही. दोन हजार बाराला जर त्याला पाच लक्ष रुपये दिल्या तर आम्हाला दोन हजार पंचवीस चालू आहे दहा लक्ष रुपये द्या. कायद्याच्या विरोधात आमची कुठलीही मागणी नाही. आमचं जे मागणं आहे दुसऱ्या धरणाला दिलेलं आमच्या धरणाला दे म्हणाले आम्ही, दुसरा काहीच विषय नाही.
आता एकूण किती मागण्या उर्वरित राहिलेल्या आहेत?
आमच्या सुशिक्षित बेरोजगार एक एकवीस वर्षाच्या मुलाला वाढीव कुटुंबात समाविष्ट करून घ्या, दोन त्याच्या आजोबाच्या खाली नातू, आजो आजोबाच्या खाली नातूला एक घ्या, तीन त्याच्या सामायिक क्षेत्र म्हणून आहे. आता हे आमच्या गावचा पांडू जमादार आहे इथं, ह्याचं भावाच्या नावावर नोटीस झाली, त्याचे दोन्ही मुलं वंचित आहेत ला वाढीव कुटुंबापासून.
चौतीस टक्के
असे काही प्रत्येक गावांनी दहावीस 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 टक्के प्रकरणं आहेत, ती प्रकरणं निकाली काढावं, आमची हेच विनंती.
जमिनीचे चौतीस टक्के चौतीस टक्के ऐकून घ्या ना तुम्ही, ऐकून ते घ्या.
सानुग्रह अनुदान ही हेक्टरी सहा लाख पंच्याहत्तर हजार देण्यात येते, त्यापैकी कमी जमीन आहे त्याच्यासाठी सरसकट सहा लाख पंच्याहत्तर हजारची मागणी आहे का कशा प्रकारे?
हो हो सर सकट सहा लाख पंच्याहत्तर हजार. कोणाला किती जमीन आहे ह्याच्यावर काही डिपेंड नाही. सर सकट सहा लाख पंच्याहत्तर हजार. तसं मागणी आमची खूप होती, पण आता यांनी पदरात आमच्या घातलेत, आमचा नाईलाज झाला. लोक शिक्षित आहेत, थोडंसं लोक संघर्षाला कमी पडलेले आहेत, या सगळ्या गोष्टीचं यांनी हे करूनच आम्हाला सहा लाख पंधरा.
आजची भूमिका काय असणार आहे आपली शेवटची?
आजची भूमिका आमचं सुशिक्षित बेरोजगाराला एक वाडी कुटुंब सुशिक्षित बेरोजगाराला न्याय मिळावा आणि एकवीस वर्षाच्या मुलाला वाडी कुटुंबात समावेश करून घ्यावं, आजोबाच्या खाली नातवाला घ्यावं, सामाजिक क्षेत्र असेल तर भावाभावाला वगैरे त्याला घ्यावं आणि त्याच्यानंतर आमचं शेतीचं पॅकेज वाटप करूनच धरणाच्या गडबडीला हात लाव, त्याच्या अगोदर काम करू.
प्रयत्नामध्ये या ठिकाणी नागरिक बारा गावचे उपस्थित झालेत. आज आमच्यासोबत रावणगावचे माजी सरपंच मशरुद्दीन पटेल हे सातत्यानं खूप वर्षापासून प्रयत्न करत आहेत आणि आज ते संपूर्ण गावकऱ्यांच्या नागरिकांसोबत या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. साहेब, काय म्हणणार आहोत, काल आपली आमदार साहेबांच्या बैठकीमध्ये चर्चा झाली, त्याच्यानंतर या कामाला गती आलेली आहे, तर ह्याच्यामध्ये काय राजकारण आहे का समाजकारणाला विरोध करण्यात येतो?
हे राजकारण आहे आणि हे राजकारण कोणी शासकीय लोकांनी आणि कोणी पुढाकाराने राजकारण करू नये. आणि हे जो काही आमचा माविजा आहे, जे वाढीव कुटुंबाचे काही
आज जे कामाला या ठिकाणी गती आली होती, आपला काय विरोध आहे?
आमचा विरोध एवढाच आहे की पूर्ण जेवढी आमची मागणी आहे ते पूर्ण मागण्या जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही हे तळ्याचं काम होऊन देणार नाही.
आज या ठिकाणी पोलीस बळाचा सुद्धा उपयोग करण्यात येईल असं सुद्धा या ठिकाणी दिसून येते.
होय, पण पोलीस आमचे जर काही चूक असली तर पोलीस बळाचा की आमचे मागणे मान्य करून आम्हाला मावेजा देऊन आम्ही तळ्याला विरोध नाही आमचा, फक्त आमचे जेवढे मागणे आहेत तेवढे मागण्या जर मंजूर केलं तर आमची काही हरकत नाही.
काल आमदार सोबत साहेबांसोबत एक बैठक झाली, त्याच्यामध्ये सानुग्रह अनुदानाचे चेक वाटप करण्यात आले, त्याच्यानंतर कामाला सुरुवात करण्यात येईल असं सुद्धा म्हणण्यात आले. तर आपला काय
हो, देतो घेतो म्हणून काय हो, शंकरराव तर चाळीस वर्ष झालं मी वय सत्तर होऊ लागली, पाच एकर घालतो, दोन तीन एकर जमीन खाली देतो म्हणला आंध्रात, पोरायला घरातून नोकरी देतो म्हणून ते कोपऱ्याला गुळ लावलंय. हा,
तर आज आपली काय मागणी, आज काम कशासाठी बंद करण्यात येईल?
आमचे जेवढे मागणी आहे ते मंजूर करून पॅकेज देऊन काय व्हायचं ते होईल. हा, पोलीस येऊ द्या, काय बी येऊ द्या, द्या फुकून हे जाऊ द्या, पोलीस चौकीत घालू द्या जेलमध्ये.
आपण या ठिकाणी आज आपण पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण ना नागरिक आक्रमक दिसून आले, त्यांची भूमिका या ठिकाणी कठोर दिसून येते.
हा.
जोपर्यंत त्यांचे पूर्ण मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत या ठिकाणी कामाला विरोध राहील, काम बंद करण्यात येईल अशी संपूर्ण नागरिकांची भूमिका दिसून आलेली आहे. कॅमेरामॅन उमान सोबत मी Isaac Patel, N C N news T V Deglur. नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता की लेंडी धरणावर मोठा संघर्ष या ठिकाणी होत असताना दिसून येत होतं, परंतु आज मुक्रामाबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तिडके साहेब या ठिकाणी उपस्थित झाले संपूर्ण ही प्रक्रिया नियंत्रणात आणण्यासाठी. साहेब, आज आपण या ठिकाणी उपस्थित झालात, हे जे संघर्ष चालू आहे याच्यामध्ये जे लोक या ठिकाणी येणार होते त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येईल अशी एक अफवा पसरण्यात आली होती, ते का सत्य आहे?
नाही, त्याबद्दल कुठलंही नाही. आपण फक्त लोक आलेले आहेत धरणावर, या संबंधाने त्यांच्या काय मागण्या आहेत, नेमकं कशासाठी आले या संबंधाने त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आलो. कुठले त्यांच्यावर असे गुन्हे दाखवले अशा अफवा समाजात पसरू नये, त्यामुळे समाजात भीतीचं वातावरण तयार होईल.
म्हणजे सर्व गावकऱ्यांना विनंती आहे, असं कुठलीही अफवा आपल्याकडून सुद्धा पसरू नये किंवा एखादी कुठला मीडिएटर असेल त्यांच्या मार्फत सुद्धा अशी अफवा येऊ नये. बरं का, प्रशासनाला जे आपल्या मागण्या आहेत त्या मागण्या संबंधानं आम्ही सुद्धा प्रशासनाला त्या सविस्तर त्यांच्यासोबत चर्चा करू, त्यांना कळवू सुद्धा आपल्या मागण्या.
वेळोवेळी चुकीचे कार्य का होत आहे या ठिकाणी? जेव्हा नागरिक इथून निघून जातात त्याच्यानंतर कामाला गती येते आणि हा जो गुत्तेदार आहे ते मुजोरपणा करून काम चालू करत आहे असं लोकांचा आरोप आहे. तर त्याच्यावर आपण काय कारवाई करणार?
त्या बाबतीत नाही, त्या बाबतीत आपल्याला आपल्याला काही मा- माहिती नाही आहे, परंतु जे लोकांनी आज सांगितलं त्या मागण्या संबंधानं आपण त्यांचं निवेदन घेऊन वरिष्ठाकडे पाठवतो आपण.
आज आपली ह्या जनतेसोबत काय सकारात्मक चर्चा झाली आणि काय आश्वासन देण्यात आलं आपल्याला?
आणि सध्याला काम बंद आहे. त्यांच्या जे मागण्या आहेत त्या मागण्या संबंधानं आपण त्यांनी जे निवेदन देणार आहेत ते निवेदन आपण वरिष्ठापर्यंत पोहोचवू असं त्यांना मी आश्वासन दिलेलं आहे.
आज या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत तिडके साहेब होते आणि संपूर्ण बारागावची जनता या ठिकाणी उपस्थित झाली होती. मोठा आक्रोश आणि मोठा जनसमुदाय या ठिकाणी उलटलेला दिसून आला आणि मोठा संघर्ष होताना या ठिकाणी होत होता, परंतु तिडके साहेबांनी येऊन संपूर्ण प्रक्रिया नियंत्रणात आणलेली आहे आणि या ठिकाणी काम बंद राहील असं त्या ठिक- या ठिकाणी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन उमांसोबत मी साग पडेल, N C N news T V Deglur.